अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. घरातील नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी काही उपाय नक्की करून पहा. ज्या घरात नकारात्मकता येत असते त्या घरातील लोकांची मानसिकता ही नकारात्मक बनते. अशा व्यक्ती कोणत्याही कामाला सुरुवात करण्यापूर्वी नकारात्मक विचार करतात. त्यामुळे नेहमी त्यांच्या पदरी अपयश येते, त्यांचा मानसिक तणाव वाढतो व त्यांना पुरेसं धनप्राप्ती होत नाही. पुरातन परंपरेमध्ये असे काही उपाय सांगितले गेले आहेत ज्यामुळे नकारात्मक विचार दूर होतात आणि घरातील सुख समृद्धी वाढते. जर कोणतंही असं काही होत असेल तर तुमच्याही घरात नकारात्मकता असेल, तुमच्या पदरी नेहमी अपयश येत असेल, जर तुम्ही हे सोपे उपाय करून नक्की बघा. रोज सकाळी आपल्या घराबाहेर रांगोळी आवश्यक काढावी. रांगोळीमुळे घरातील सकारात्मकता वाढते. यामुळे माता लक्ष्मी आणि इतर देवी देवतांचा आपल्या घराकडे आकर्षित होतात. उपाय दुसरा म्हणजे रोज सकाळी लवकर उठा. अंघोळ झाल्यावर तांब्याचा कलश पाण्याने भरून त्यामध्ये तुळशीची 2 पाने टाका. हे पवित्र पाणी घरातील मुख्य द्वार आणि सर्व खोल्यांमध्ये, सर्व कोपऱ्यांमध्ये शिंपडावे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. उपाय तिसरा म्हणजे रोज सकाळी लवकर उठल्यावर तुळशीला पाणी अर्पण करावे. हे करत असताना विष्णूचा कोणताही मंत्र जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. चौथा उपाय, घरातील मंदिरात रोज सकाळी तुपाचा दिवा लावावा आणि कापूर जाळावा आणि कापूर जाळून देवांची आरती करावी. तुपाचा दिवा आणि कापराच्या धुरामुळे घराची पवित्रता वाढते, वातावरण शुद्ध राहते. उपाय पाचवा, घराच्या चार दिशांमध्ये कोपऱ्यांमध्ये बंद मिठाचा डब्बा ठेवा. या डब्यातील मीठ काही काळाने खराब होते किंवा ओलसर पडते, तेव्हा हे मीठ बदलावे आणि ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे आणि पुन्हा त्या डब्यामध्ये दुसरं मीठ भरून ठेवावे. उपाय सहावा, नामस्मरण करा गुरूंचे, देवांचे, आराध्य देवतांचे. उपाय सातवा, घरात नामधूप चालू ठेवा, तुम्हाला जी श्रद्धा असेल त्या देवी देवतांचे. उपाय आठवा, दर 7 दिवसात एकदा घर मिठाच्या हळदीच्या पाण्याने पुसून घ्यावे. उपाय नववा, आणि नेहमी कुलदेवी देवतांचे दर्शन वर्षातून एकदा तरी घ्यावे. उपाय दहावा, खूप गरज भासल्यास खूप ठिकाणी निशुल्क सल्ला मिळतो, तो घ्यावा. स्वामी समर्थ मठ, नारायणपूर, गाणगापूर, वेधशाळा. उपाय अकरावा, श्वानध्यान. नेहमी दीर्घ श्वास घ्यायची सवय लावा. ताण कमी होतो आणि प्राणवायू मन आणखी प्रसन्न करते. उपाय बारावा, तुरटीने सुद्धा घर शुद्ध होते. उपाय तेरावा, धूप, ऊद तसेच कापूर यानेही वास्तू ऊर्जा संतुलित होण्यास मदत होते. अग्निहोम. उपाय चौदावा, तुरटीने न्हाणी घर आणि परस टॉयलेट भागात ठेवून नकारात्मकता कमी करता येते. फक्त काही दिवसांनी ती बदलत राहणे गरजेचे आहे. उपाय 15वा, उंबरठ्यावर लक्ष्मीचे पावलं चिकटू नयेत, कारण त्या लक्ष्मीच्या पावलावर आपली पावलं पडणं हे काही बरं नाही. उपाय 16वा, देवघरात देवांच्या फोटोबरोबर मृत व्यक्तींचे फोटो लावू नयेत. उपाय 17वा, घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशा ठिकाणी ठेवू नये. उपाय 18वा, जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य, तेजाची प्रगती होते. उपाय 19वा, रोज सकाळी पूजा झाल्यावर घरात शंख न विसरता फुंकावा. घरात वास्तव्यास असलेली अलक्ष्मी लक्ष्मीची मोठी बहीण काढता पाय घेईल आणि लक्ष्मी निरंतर नांदेल. उपाय 20वा, अभ्यास खोलीत टेबलावर गणपती, सरस्वती किंवा इष्टदेवतांची प्रतिमा ठेवावी. उपाय 21वा, श्री स्वामी समर्थ हा जप घरातल्या सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणीही एका व्यक्तींनी रोज 1000 जप करावा, धनलाभ होतो. उपाय पुढचा, तुळशीमध्ये काही लोक शंकराची पिंड ठेवतात, ते चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, हेही चुकीचे आहेत. लहान मुलांकडून काही न स्तोत्र रोज म्हणून घ्यावा व आपणही दररोज स्तोत्राचे पठण करायचे आहे. आणि उपाय समोरचा, दररोज एक कलश, काही नाही झालं तर आपल्याला एक कलशभर तांब्याचा तांब्या आपला भरून घ्यायचा आहे आणि दररोज महादेवाच्या पिंडीवरती ते पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत दररोज तुम्हाला एक तांब्या कलशाचा भरून घ्यायचा आहे आणि दररोज महादेवाच्या पिंडीवरती तुम्हाला अर्पण करायचं आहे. न विसरता तुम्हाला हे तोडगे अर्पण करायचे आहेत. हे अगदी छोटेसे तोडगे आहेत. आपण घरामध्ये व्यक्तींनी वाईट बोलायचं नाही. आपल्या घरातले वास्तुदेवता तथास्तु म्हणत असतो, त्यामुळे आपण घरामध्ये वाईट बोलणं अक्षरशः टाळायचे आहेत. आपण कोणीच घरामध्ये वाईट बोलायचं नाही. आपण जेव्हा घरामध्ये वाईट बोलतो, आपल्या घरातले वास्तुदेवता आहेत ते नेहमी तथास्तु, आपण चांगलं बोला तरी तथास्तु म्हणतात, आपण वाईट बोला तरी सुद्धा त्यांनी तथास्तु म्हणत असते. त्यामुळे आपण घरामध्ये वाईट बोलणं हे टाळायचे आहे. असं केल्याने घरातील नकारात्मकता जास्त प्रमाणामध्ये वाढत असते. म्हणून तुम्हाला हे काही तोडगे, हे काही उपाय जे सांगितलेले आहेत ते आवश्यक घरामध्ये तुम्हाला पाळायचे आहेत. हे जर तुम्ही दररोज घरामध्ये पाळल्या तर बघा तुमची घरातील नकारात्मकता आहे ती सर्वपणे निघून जाईल. तुमच्या घरामध्ये शुद्ध वातावरण होईल. श्री स्वामी.